नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. छोट्या छोट्या पडद्यावर अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. वेगवेगळ्या वाहिनीवर नवनवीन मालिकांची घोषणा करण्यात आली आहे. नुकतीच स्टार प्रवाहाने हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची घोषणा केली आहे. दरम्यान या मालिकेत अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर याची नवी जोडी दिसणार आहे. समृद्धी यापूर्वी फुलाला सुगंध मातीचा या मालिकामध्ये दिसली होती, तर अभिषेकने मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. आता या मालिकेसाठी स्टार प्रवाहाची प्रेमाची गोष्ट ही मालिका निरोप घेणार आहे. हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका सात जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका दुपारी एक वाजता प्रसारित होईल. सध्या दुपारी एक वाजता स्टार प्रवाहावर प्रेमाची गोष्ट ही मालिका दाखवली जाते. त्यामुळे नवीन मालिका येणार असल्याने प्रेमाची गोष्ट मालिका निरोप घेणार आहे हे निश्चित झालं आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेचा शेवटचा भाग शनिवारी पाच जुलै रोजी प्रसारित होऊ शकतो. सावनी अजूनही सागर आणि मुक्ताला त्रास देण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या शोधून काढताना दिसते. त्यामुळे पाच जुलै रोजी सावनी सागर आणि मुक्ताच्या आयुष्यातूनही कशी बाजूला होणार, ते दोघे तिला कसा धडा शिकवणार हे पाहायला मिळणार आहे. तर नवीन मालिकेच्या प्रोमोमधील वेळ आणि तारखेनुसार हा अंदाज लावला जात आहे. तर प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान मुक्ताची भूमिका सोडून गेल्यापासून ही मालिका टी आर पी यादीत खाली गेली आहे. त्यामुळे ही मालिका बंद करण्याचा निर्णय निर्मात्यांनी आणि वाहिनीने घेतला आहे. आता नवी मालिका हळद रुसली कुंकू हसलं प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करू शकेल का हे पाहणं आवश्यक ठरलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.